केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे उर्फ जगन्नाथ साहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त व ऑल ओव्हर इंडियाच्या केमिस्ट असोसिएशनच्या पाचव्यांदा अध्यक्षपदी झाल्या संदर्भात व सगळ्या केमिस्टना इथे मार्गदर्शन करण्यासाठी आप्पासाहेब शिंदे एक थोड्या वेळात आपल्या इथे कार्यक्रमासाठी येणार आहेत. jejuri वरनं निघाले आहेत, ऑन the way आहेत. मी आज जी आपण इथे सगळेजण केमिस्ट जमलेलो आहोत, तुम्हाला जास्त वेळ नाहीये, वेळेच्या अभावाने काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. केमिस्ट संघटना म्हणजे काय, संघटनेने आतापर्यंत सभासदांसाठी केलेलं काय आणि पुढे काय करणार आहे, हे विषय फार मोठा आहे, फार वेळ आपण बोलू शकतो, पण त्यातल्या काही गोष्टी मी तुम्हाला आता सांगू इच्छितो. जे जुने केमिस्ट आहेत त्यांना माहिती आहे, 30-35 वर्षापूर्वी आपली केमिस्ट जी आहे सगळं विखुरलेलं होतं, संघटित नव्हतं. आपले महाराष्ट्राचे ऑल ओव्हर इंडियाचे जे अध्यक्ष आहेत आप्पासाहेब शिंदे यांनी गावागावात फिरून, शहरा शहरात फिरून, सगळ्या राज्यात फिरून आपली संघटना बांधली. बांधल्यानंतर आपलं फार पूर्वी 30-35 वर्षापूर्वी जे मार्जिन होतं ते रिटेलरला होतं फक्त 8 ते 12%. हे नवीन केमिस्टला माहिती आहे कोणाला? मार्जिन आधी 30 वर्षापूर्वी संघटना बांधण्याआधी मार्जिन होतं आपलं फक्त 8 ते 12% रिटेलरचं. हे संघटना एकत्रित झाल्यानंतर आप्पासाहेब शिंदेच्या मार्गदर्शनाखाली हे मार्जिन आपलं 20% वरती आपल्या आप्पासाहेब शिंदेंनी आणि आपल्या संघटनेच्या ताकदीमुळे झालेले आपलं मार्जिन आहे. तसंच आपल्याला नवीन केमिस्टला वाटतं की आज जी कंपनी आपल्याकडनं एक्सपायरी घेते, ब्रेकेज घेते, लिकेज घेते, हे कंपन्या देतात. कंपन्यांनी दिलेलं नाहीये, हे संघटनेनी कंपन्यांशी, इंडस्ट्रीशी भांडून आपल्याला आज जे लिकेज, ब्रेकेज, एक्सपायरी ह्या ज्या मिळत आहेत ह्या संघटनेमुळे मिळतात. ह्या लोकांना माहिती नाही आहेत गोष्टी आज नवीन केमिस्टना. जे जुने केमिस्ट आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत. तसंच वेळोवेळी सरकारकडनं आपल्याला बऱ्याच जाचक कायदे आलेले आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. जाचक कायद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे NDPS Act. NDPS Act हा एवढा कठोर ऍक्ट होता तर आपल्या संघटनेनी सरकारशी भांडणं करून, सरकारशी ताकद लावून लढून हा कायदा शिथिल करण्यात आलेला आहे. तसंच वेळोवेळी VAT असो, त्याच्यानंतर GST असो, सेल टॅक्स असो, ह्यासाठी फार वेळा आपल्या संघटनेनी भारत सरकारशी, महाराष्ट्र सरकारशी संघटनेनी भांडून ह्याच्या कायद्यामध्ये आपल्या केमिस्टांसाठी बदल करून आणलेले. तसंच मित्रांनो FDA, आज सगळ्यांना FDAचं थोडी भीती आहे. हे जर का संघटना आपल्या पाठीशी नसती तर आज भरपूर कारवाया झाल्या असता. एक संघटनेच्या प्रेशरमुळे, संघटनेच्या दबावामुळे कारवाया ह्या फार सौम्य प्रमाणात आपल्याकडे होत होत आहे. तसंच मित्रांनो, आता मागच्या थोड्या दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की ऑनलाईन आधी फार जोरात चालू होतं. संघटनेनी कोर्टात गव्हर्नमेंटशी भांडून ऑनलाईन बद्दल स्टे घेतलेला आहे. ऑनलाईन औषधं विकणं सध्या तरी भारतात गैरकानूनी आहे, तर ते पण संघटनेने केलेलं आहे. मित्रांनो, थोड्या दिवसापूर्वी आपल्याला मेडप्लसचे बोर्ड डिस्काउंटचे दिसत होते का? तर मी माझ्या हिशोबाने एक 6-7 महिने झाले पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. महाराष्ट्राची पहिली EC meeting होती. पहिल्या EC मीटिंगमध्ये प्रत्येक जिल्ह्यातले अध्यक्ष सेक्रेटरी त्या मीटिंगला असतात. त्या मीटिंगमध्ये मी एक प्रश्न उपस्थित केला की मेडप्लस किंवा असे जी दुकानं आहेत त्या दुकानामध्ये 30 ते 80%, 30 ते 50% डिस्काउंट दिसतात. महाराष्ट्राच्या मीटिंगमध्ये हा जेव्हा प्रश्न उपस्थित केला, त्याच्यानंतर PPR 15 हा फार्मसी काउन्सिलचा जो कायदा आहे त्या कायद्याचा आपण सपोर्ट घेऊन आपल्या आप्पासाहेब शिंदेंनी ऑल ओव्हर महाराष्ट्र असोसिएशननी त्या कायद्यामध्ये मागे लागून हा कायदा सगळ्या चैन शॉपांना FDAची मदत घेऊन पत्र पाठवून हे मेडप्लसचे बोर्ड उतरवण्यामध्ये सगळ्यात मोठा हात आणि सगळ्यात मोठी ताकद जी आहे ती आपल्या संघटनेची व आप्पासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. तसंच मित्रांनो, मगाशी सागर पायगुडेंनी बराच विषय बिझनेस कसा करायला पाहिजे, काय करायला पाहिजे ते बराच वेळ बोलतात. टायमेच्या वेळेच्या ह्याच्या कमीपणामुळे ते त्यांनी त्यांचं भाषण आणि त्यांचं मनोगत लवकर आवरलं. मित्रांनो, भारताची लोकसंख्या 140 कोटीच्या वरती गेलेली आहे. आपला जो व्यवसाय आहे हा व्यवसाय दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. औषधाचा धंदा हा कधी कमी होणार नाहीये. 2030 मध्ये असा अंदाज आहे की आजचा जो धंदा आहे त्याच्या तिप्पट धंदा 2030 मध्ये होणार आहे. फक्त आपल्याला मित्रांनो काय करायला पाहिजे, व्यवसाय तर वाढत चाललेला आहे. येणाऱ्या काळात जी संकट आहेत आपल्यावरती, ऑनलाईन फार्मसी आहे, चैन शॉपी आहेत किंवा जे ऑर्गनायझर प्लेअर आहेत त्यांच्याशी आपल्या क्षेत्रामध्ये त्यांना घुसून द्यायचं नाही. ते करण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, थोडक्यात सांगतो. जसं 2G 3G 4G टायमाप्रमाणे अपग्रेड होत गेलेले आहेत, तसं आपल्यालाही आपल्या शॉपमध्ये अपग्रेडेशन आणणं गरजेचं आहे. जसं सागरनी मगाशी म्हटलं की आपल्या काउंटरला कस्टमर येतो, प्रिस्क्रिप्शन देतो, आपण औषधं वाचतो आणि देऊन टाकतो. बऱ्याच वेळा काय होतं, काउंटरला आपल्याकडं दुकानात मुलं असतात, ते प्रिस्क्रिप्शन घेतात, देतात, वाचतात. त्याच्याऐवजी जर का आपण मोबाईलवरती जो टाइम जातो तर ते जे मेडिसिन आहे त्याच्याबद्दल जर का आपण स्टडी केला, ॲडव्हर्स इफेक्ट काय, साईड इफेक्ट काय आणि त्याची माहिती घेतली, प्रिस्क्रिप्शनवरती लिहून आलं ग्लायकोमेट आहे. ग्लायकोमेट कशासाठी यूज होतं, डायबिटिक पेशंटसाठी यूज होतं. तुम्ही त्या पेशंटला बोलू शकता की दादा हे औषध शुगरचं औषध आहे, डायबिटीसचं औषध आहे, ह्या गोळ्या तुम्ही मिस करू नका, सकाळी थोडंसं वॉकिंग करत जा. एक दोन शब्द आपण जर का आपल्या कस्टमरशी संभाषण केलं, स्मित हास्य केलं, तर कस्टमर 100% असा विचार करेल की आपल्याला जो औषधं देतोय माणूस तो नॉलेजेबल आहे, तो आपल्याला काहीतरी माहिती आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा कपडे घ्यायला किंवा कोणतंही सामान घ्यायला एकाच दुकानात का जातो बरं? त्या दुकानात गेल्यानंतर तो माणूस जो मालक आहे दुकानाचा आपल्याला बोलतो, रिस्पेक्टनी बोलतो, हसतो, चहा पाणी देतो, म्हणून आपण परत त्याच्या दुकानात जातो. आपल्याला पण आता काळ आलेला आहे की ह्या पद्धतीने आपल्याला आपल्या कस्टमरशी बोलणं गरजेचं आहे. मोबाईल साईडला ठेवून मेडिसिनचं नॉलेज घेणं फार गरजेचं आहे. जास्त आप्पा आता पोहोचताच 5 मिनिटात. अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं काम मी पुण्यामध्ये चालू केलं ते संघटना बांधणीचं. संघटना बांधणी. आता संघटना बांधणी म्हणजे काय होतं की आपली संघटना ऑलरेडी स्ट्रॉंग आहे, पण ती परत अजून मजबूत करण्यासाठी आपण प्रत्येक एरियामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये 20 मेडिकल मागे एक झोनल लीडर ही संकल्पना मी आप्पासाहेब शिंदेकडे मांडली आणि त्यांनी ती अप्रूव्ह केली व ती पुणे जिल्ह्यात मी इम्प्लिमेंटेशन चालू केलं. आता याच्यात होणार काय आहे, झोनल लीडर कशासाठी केले? 20 मेडिकल मागे एक झोनल लीडर. त्या मेडिकलच्या काही अडचणी असतील, एक्सपायरी, ब्रेकेज, कंपनी किंवा कोणते इश्यू असतील, त्यांनी त्याच्या ज्या अडचणी आहेत त्या त्याच्या झोनल लीडरकडे त्यांनी त्या सांगाव्यात. त्या झोनल लीडरकडनं त्या सॉल्व्ह होतील. त्या नाही झाल्या तुमच्या एरियातला EC member आहे तो ते सॉल्व्ह करू शकतो.